मनाच्या बाबतीमध्ये काही खास गोष्टी आहेत, तीनच गोष्टी सांगतो, जास्त खास आहेत त्या खासियत मनाची. पहिली गोष्ट, मनाला जोक कळत नाही. जर तुम्ही एखाद्याला म्हणत असाल तू बावळट आहेस, तू बावळट आहेस, तू बावळट आहेस, तथास्तु तथास्तु त्याच्यासाठी पण, तथास्तु स्वतःसाठी पण. मन वेडं असतं, त्याला कळत नाही हे खरं का खोटं, बावळट कुणाला म्हणतोय तेही कळत नाही. आतल्या मनाला जोक कळत नाही आणि बाहेरच्या मनाकडून आतल्या मनाकडे जी गोष्ट जाते ना ती 100% त्याच्यावर तथास्तु होतं, ती परत घेणं खूप अवघड गोष्ट असते. दुसरी गोष्ट, ज्या नकारात्मक विचार आहे ते नकारात्मक म्हणजे मला त्याचं तोंडच बघायचं नाही, मला त्याचं तोंडच बघायचं नाही, तोच आपल्याला नेहमी दिसत राहणार. आता जर मी तुम्हाला साधं सांगितलं की एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे की इथं बाहेर जाताना डाव्या बाजूला एक बोर्ड लिहिला आहे, नोटीस लिहिली, अतिशय महत्त्वाची नोटीस आहे, पण ती तुमच्यासाठी नाही, तुम्ही वाचू नका. काय होईल? सगळे जण जाऊन वाचणार. इतकंच नाही, आता डोक्यामध्ये विचारायला सुरुवात झाली असेल, काय असेल बरं तिथं, म्हणजे आपल्यासाठी नाही पण महत्त्वाचं आहे, मग काय असणार? मन असं असतं जे नको म्हणतं त्याच्या बाबतीमध्ये जास्त विचार करतं. मनाला कळत नाही की हे चांगलं आहे की वाईट आहे, खरं आहे की खोटं आहे, चांगल्यासाठी आहे की वाईटासाठी, अजिबात कळत नाही. त्यानंतर मनाची अजून एक खासियत आहे, ज्या काही गोष्टी आपल्याला पाहिजे त्या वारंवार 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 त्याचा विचार केला गेला पाहिजे. जर समजा वारंवार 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 आपण कर्जाचा विचार करतोय तर सुबत्ता येणं शक्यच नाही. वारंवार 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 आपण जर टेन्शनचा विचार करतोय, आनंदी राहूच शकणार नाही. बरोबर आहे. वारंवार वारंवार आपण जर कोणाशी तरी वादाचा, रिलेशनमध्ये प्रॉब्लेम झाल्याचाच विचार करतोय तर तुमचे रिलेशन चांगले राहूच शकत नाही. जे काही आहात ना तुम्ही आता, त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही स्वतः आहात, तुमचे विचार आहेत, बाकी काही नाही.